नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नैऋत्य रेल्वेच्या अखत्यारीतील एक महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ओळखले जाणारे बोगी हॉटेल शनिवारी तीस डिसेंबरपासून बेळगावकरांच्या सेवेत दाखल झाले आहे. नैऋत्य रेल्वेचे चौथे आणि बेळगावातील पहिले चोवीस तास हॉटेल ठरणार आहे. मॅग्नम फूड्स कंपनीच्या माध्यमातून या हॉटेलचा कार्यारंभ करण्यात येणार आहे. शनिवारी सायंकाळी सहा वाजता भव्य उद्घाटन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. खासदार मंगला अंगडी, राज्यसभा सदस्य इरण्णा कडाडी आणि रेल्वेचे अधिकारी या दरम्यान उपस्थित होते. बोगी हॉटेलचा प्रकल्प महत्वाकांक्षी आहे. रेल्वेची सेवा सातत्याने चोवीस तास सुरू असते. दरम्यान रेल्वे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रेल्वे स्थानक आवारातच अतिशय दर्जेदार आणि चोवीस तास खाद्यपदार्थ मिळावेत आणि तेही रेल्वेच्या सजवलेल्या बोगीतच खाता यावेत अशी संकल्पना आहे. काही महत्त्वाच्या शहरातील रेल्वे स्थानकांवर ही सोय उपलब्ध करण्यात आली असून त्यामध्ये बेळगाव शहराचाही आता समावेश झाला आहे. विशेष म्हणजे या बोगी हॉटेलची व्यवस्था मुख्य रेल्वे स्थानकापासून बाहेर अर्थात प्रवेशद्वारावरच असल्याने बाहेरील खवय्ये सुद्धा येथील पदार्थांचा चोवीस तास लाभ उठवू शकणार आहेत. तशी सर्व सुसज्ज व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे शाकाहारी आणि मांसाहारी भोजन प्रकार, स्नॅक्स आयटम, बिर्याणी तसेच इंडियन, चायनीज आणि कॉन्टिनेंटल आयटम्स चाखायला मिळणार आहेत, अशी माहिती मॅग्नम फूड्सचे तनुष कुगजी यांनी दिली आहे.
सर, बेळगावमध्ये एक नव्यानंच एक रेल्वे विभागमध्ये जे म प्रवासी येतात त्या प्रवाशांना एक सुंदर अशी व्यवस्था करण्यासाठी म्हणून तिथे जेवणाची व्यवस्था असू दे किंवा टिफिनची काय काय ॲक्च्युली काय आहे, तुम तुम्ही काय सांगू शकता याच्यावर?
बघा सर, हे एक माझं बोगी रेस्टॉरंट आहे. इथं हे पूर्ण ट्रेन आहे. जो ट्रेनचा डबा असतो ना, बोगी, तर बोगीच्या आत आम्ही हे रेस्टॉरंट केलं आहे. रेल्वेज थ्रू आम्हाला हे टेंडर गावलेलं आहे आणि याची खासियत ही आहे, हे पूर्ण outlet twenty four seven open राहणार आहे. हे ए सी लाईन आहे आणि बाहेर आपल्याला open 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 to sky sitting मिळणार आहे. परत पूर्ण आपलं पूर्ण आपलं हे होणार आहे, अं, काय म्हणतात, ट्वेंटी फोर सेवन आउटलेट होऊन इथं इंडियन डिश, तंदूर आपलं सगळं भेटणार, चायनीज, परत क्वांटिटीज आणि परत हे आपले ज्यूस, बेवरेजेस, हे सगळं ट्वेंटी फोर सेवन तुम्हाला अवेलेबल आहे. आणि इथं पूर्ण आपले सिक्स्टीन टी व्हीज येणार आहेत ओपनिंगच्या डेला.
हां.
हां, टी व्हीज येऊन पूर्ण इथं सगळ्यांना एंटरटेनमेंट सगळं सगळं भेटणार आहे.
या व्यतिरिक्त म्हणजे जेवण वगैरे तयार करता की जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज असं काय आहे?
व्हेज नॉनव्हेजमध्ये सर, नॉनव्हेजमध्ये स्पेशली तंदूर आहेत, कबाब्स आहेत आणि आपलं हँडी म्हटलं तर लवकरच घेऊन झालं बिर्याणीज, व्हरायटीज ऑफ बिर्याणी आहेत आणि आपलं शॉर्माज आहेत. आणि व्हेजमध्ये म्हटलं तर पनीर, पनीरमध्ये सगळे व्हरायटीज आहेत. पनीर आपले कॉर्न, चीज व्हरायटीज आहेत, आपले पिझ्झा, सँडविच, बर्गर आणि आपलं फूड रोटी, नान आणि त्याच्यावर आपलं सब्जी, व्हेज सब्जी ते सगळ्या व्हरायटीचे आहेत सर. कोल्हापुरी स्पायसी सब्जी.
साधारण किती सीट बसू शकतात की त्या?
इथं सर आज फॉर्टी एट सीटचं हे आहे, अवेलेबिलिटी कॅपॅसिटी आहे sir, forty eight seats.
Fully air condition असं?
हां सर, दोन ए सी आहेत, दोन टनचे दोन. इथं पूर्ण ए सी डाईन होणार, सर्व्हिस आम्ही देणार.
Twenty four hours.
Twenty four hours service, आत पण बाहेर पण.
अं, खास असं ह्याच्यामध्ये काय तुमचं एक पदार्थ असं कोणचा आहे की बेळगावच्या लोकांना पसंती येईल आणि किंवा अ, येणाऱ्या प्रवाशांना असं काय आहे तुमचं?
आम्ही स्पेशली सर कबाब्समध्ये चाललो आहे आणि बिर्याणी.
अच्छा.
सिग्नेचर डिश आहेत. हां, ते खाल्ल्यानंतर कळेल, थोडेफार आहेत ते नाव आहे. खाल्ल्यानंतर तुम्हाला सर कसं आहे, एक तर कबाब्स आणि बिर्याणीमध्ये स्पेशालिटी तुम्हाला आमची कळेल. म्हणजे आम्ही न्यू व्हरायटीची बिर्याणीज आणि न्यू व्हरायटीचे कबाब्स आणले आहेत. ओपनिंग दिवशी आम्ही लोकांना टेस्ट करणार.
त्याचं रेट असा काय असं म्हणजे सर्वसामान्यांना परवडेल असं राहील की?
हां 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 फार कमर्शियल रेटच ठेवला, म्हणजे जास्त कमी नाही, जास्त आहे नाही. जे मीडियम क्वालिटीचे सगळे रिच क्वालिटीपर्यंत सगळे क्राऊड अफोर्ड.
सभी गणमान्य मान्यवरों का स्वागत हम करते हैं और सभी को आसन ग्रहण कर मिसेस अक्षता मोरे उनको रिक्वेस्ट करता हूँ.
M P madam and M L A sahab, we are trying our level best.
शनिवारी उद्घाटन झाल्यानंतर बोगी हॉटेल ही एकतीस डिसेंबरपासून खाद्यपदार्थांसाठी उपलब्ध होणार आहे आणि नवीन वर्षात बेळगावच्या खाद्यप्रेमींसाठी ही एक अनोखी भेट आहे. महादेव पवार, बेळगाव.